पुण्यातल्या मोहम्मदवाडी भागात दुचाकीस्वार विचित्र हॉर्न वाजवत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. यासोबतच अनेक गाड्यांमध्ये मॉडिफाईड सायलेन्सर बसवलेले असल्यामुळे गाड्यांमधून येणाऱ्या आवाजाने नागरिक हैराण झाले आहेत. नागरिकांनी पोलिसात तक्रार देखील केली आहे, परंतु पोलिसांकडून त्वरित प्रतिसाद मिळत नाही, असा आरोप नागरिकांकडून करण्यात आलाय. रात्री, पहाटे कधी पण या गाड्यांचे आवाज येत असल्यामुळे याचा नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. त्यामुळे लवकरात लवकर काहीतरी उपाय काढावा, अशी मागणी नागरिक करत आहेत.